श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज चौदा जून दोन हजार पंचवीस वार शनिवार आणि आज आहे ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर बघा, काही विशेष दिवशी काही आपण सेवा करत असतो, त्याचबरोबर काही उपाय देखील करत असतो, जेणेकरून आपल्या ग बघा या संकष्टीच्या दिवशी आज सायंकाळी एक कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील कितीही दुःख, अडचणी, संकट जे आहेत ते दूर होणार आहेत. तर त्याचबरोबर ही वस्तू जाळत असताना कुठला मंत्र म्हणायचा आहे ते देखील मी या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे आज चौदा जून दोन हजार पंचवीस वार शनिवार आणि आज ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक भक्त जे आहे ते उपवास करत असतात. चंद्रोदयानंतर हा उपवास सायंकाळी सोडला जातो. तर आज चंद्रोदयाची वेळ ही दहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. तर उपाय काय करायचा आहे बघा, सायंकाळी तुम्ही देवघरातील गणपती बाप्पांची बघा आपल्या मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर मूर्ती असेल तर गणपती अर्थात गणपती बाप्पांना मूर्तीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. फलश्रुती म्हण बघा म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. अगदी पाच मिनटं लागतात यासाठी. अभिषेक दुधाने करा, दह्याने करा, पाण्याने करा, पंचामृताने तुम्ही करू शकता. हे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ करून पुसून तिच्या जागेवर पुन्हा ठेवायचे आहे. त्यानंतर अभिषेक केलेलं तीर्थ जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्या व स्वतः देखील तुम्ही प्या, घरातील सर्व व्यक्तींना द्या, कारण हे तीर्थ आपण मंत्र म्हणून तयार केलेलं असतं. आणि यामुळे बघा गणपती ही बुद्धीची देवता आहे. हे तीर्थ जे आहे ते प्यायल्यानं मुलांची बुद्धी वाढते. गणपती त्यानंतर बघा गणपतीची स्थापना करून झाल्यानंतर त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना अर्पण करायचे आहेत. बघा जसं की लाल जास्वंदाचं फूल आहे ते अर्पण करा. ते शक्य नसेल तर अगदी कुठलंही लाल रंगाचं फूल अर्पण करा. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर मोदक जे आहेत ते त्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर दुर्वा आवर्जून अर्पण करायचे आहे. एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचे आहे. हळद कुंकू हा जे काही घरात बनवलं असेल त्याचा नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची आरती आवर्जून करायची आहे. ही बघा तुम्ही ही सकाळी ही तुमची सेवा असणार आहे. तर सायंकाळी मुलं कितीही रागीट असू द्या, तापट असू द्यात, ऐकत नसतील तर बघा आईने मुलां त्या मुलाच्या डोक्यावर आपला उजवा हात ठेवून गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा म्हणायचा आहे. किंवा बघा अकरा वेळा शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी म्हणा, खूप फरक पडतो. तर बघा तुम्हाला जर गणपती अथर्वशीर्ष म्हणायला बघा अवघड आहे तर येत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून दिलं तरी चालेल. आणि अशी अकरा आवर्जून बघा अकरा वेळा तुम्हाला शक्य नसेल तर बघा एक वेळा तरी ही सेवा जी आहे ती करायची आहे. कारण बघा ही गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, विघ्नहर्ता आहे. त्यांना हात जोडून प्रार्थना करा, अगदी श्रद्धेने विश्वासाने शरण जा आणि प्रार्थना करा की माझ्या मुलाचा हट्टीपणा तापटपणा कमी होऊन त्याला बघा त्याच्या बुद्धीचा विकास होऊ दे, त्याची प्रगती होऊ दे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात कितीही संकट बघा असतील, अगदी काहीही अडचणी आल्या असतील, मग त्या सांसारिक असू द्यात, आर्थिक असू द्यात, अगदी कोणत्याही असू द्यात, त्या तुम्ही सगळं गणपती बाप्पांना सांगा. त्यानंतर सायंकाळी बघा सायंकाळी म्हणजे सहा वाजता दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अगदी छोटासा उपाय आहे पण तितकाच तो प्रभावी आहे. काय करायचं आहे, कापरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आता कापूर घेताना तुम्ही जर भीमसेनी कापूर घेतला तर अतिशय उत्तम, नाही शक्य झालं अगदी दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्यात दोन कापराच्या वड्या, सुकं खोबरं जे आहे त्या सुक्या खोबऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आहे, त्यावर ह्या दोन कापराच्या वड्या किंवा भीमसेनी थोडासा कापूर त्यावर ठेवायचा आहे. आणि देवासमोर अगदी दिवे लागण्याच्या वेळी सहाच्या नंतर लक्ष्मी येण्याच्या टायमात म्हणजेच अगदी सहा नंतर तुम्ही कधीही हे करू शकता. तो कापूर देवघरासमोर खोबऱ्याच्या तुकड्यावर जाळायचा आहे आणि बघा ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणत संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. याने काय होतं बघा, आयुष्यात येणारं दुःख संकट कितीही अडचणी असतील संकट कधीच बघा सांगून येत नाही. म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे, माझ्या कुटुंबातील कोणावरही कधीही विघ्न येऊ देऊ नको आणि अशी प्रार्थना करायची आहे. हे मात्र लक्षात घ्या, कापूर संपेपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. आणि नंतर ते खोबरं जे बघा कापूर जळून झाल्यानंतर थोडंसं खोबरं जे काही राहणार आहे ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे, नक्की करून बघा, पण तितकीच प्रभावी आहे. तुमच्या घरात संकट बाधा अडचणी बघा त्या गणपती बाप्पा तुमच्या घरापर्यंत येऊ देखील देणार नाही, इतका हा प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.